आज आपण ड्राय मिक्स व्हेज बनवणार आहोत. तर एकदम झटपट अशी रोजच्या जेवणासाठी ही भाजी कशी बनवायची आज आपण बघूया. भाजी बनवायला काजू किंवा क्रीम वापरलेली नाही, सोप्या पद्धतीने भाजी दाखवली आहे. मी येथे मिक्स व्हेज बनवण्यासाठी वाटाणा, बटाटा, गाजर, शिमला मिर्च, फ्लावर घेतलाय आणि तो थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून ठेवलंय. तर येथे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घ्यायच्या आणि त्याही कमी जास्त प्रमाणात घेतल्या तरी चालतं. घेतलेल्या सर्व भाज्या या पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या. मिक्स व्हेजमध्ये मोठ्या तुकड्यांमध्येच भाज्या घातल्या जातात. त्यानंतर साईडला चार टोमॅटो, तीन कांदे, इकडे मिरच्या, लसूण आणि अद्रक घेतलंय. मिक्स व्हेज बनवण्यासाठी गॅसवर कढाईमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलंय आणि त्यामध्ये कट करून ठेवलेल्या सर्व भाज्या घालणार आहोत. तर इथे आपण दोन चमचे तेलामध्ये सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हॉटेलमध्ये किंवा लग्नात जी मिक्स व्हेज बनवतात त्यामध्ये ह्या भाज्या डायरेक्ट तेलामध्ये तळून घेतल्या जातात. त्यामुळे आवडत असेल तर भाज्या फ्राय करून घेतल्या तरी चालेल. मी येथे दोन चमचे तेलातच बटाटा, वाटाणा, गाजर, फ्लावर, शिमला मिर्च घालून तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केली. त्यानंतर कमी गॅस ठेवून अधूनमधून हलवत चार ते पाच मिनटं भाज्या एकदम सॉफ्ट अशा करून घ्यायच्या. चार ते पाच मिनटं झाल्यावर भाज्या पन्नास ते साठ टक्के शिजलेल्या असतात. अशा भाज्या साईडला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. भाज्या पन्नास ते साठ टक्के शिजलेल्या आहे हे ओळखण्याची पद्धत म्हणजेच सुरुवातीला घेतलेल्या भाज्यांचं प्रमाण हे नंतर कमी झालेलं असतं आणि त्याचबरोबर भाज्यांमधला असलेला वाटाणा त्याच्या सालीवर स्पॉट आलेले असतात, म्हणजेच भाज्या ह्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहे. तेव्हा भाज्या साईडला काढून घ्यायच्या. मिक्स व्हेज बनवायला भाजी एकदम ताजी घ्यावी म्हणजे भाजीची टेस्ट अप्रतिम लागते आणि त्याचबरोबर भाजी ही मोठ्या तुकड्यांमध्ये आहे त्यामुळे भाजी लवकर शिजते. तर येथे त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल घातलंय, त्यामध्ये एक मोठा तेजपत्ता तोडून घातलाय. त्यानंतर पाव चमचा जिरे घातले. जिरे थोडेसे लालसर झाले की त्यामध्ये दोन वाळलेल्या लाल मिरची घातल्यात. कमी गॅस ठेवून त्यानंतर त्यामध्ये कट केलेला कांदा घातलाय. तर येथे दोन मीडियम साईजचे कांदा कट करून घेतलेले होते. त्यानंतर येथे मिरची, अद्रक, लसूण याचं वाटण घातलंय. कमी गॅस ठेवून तेही तेलामध्ये हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण येथे पावडर मसाले घालूया. तर सुरुवातीला थोडीशी हळद पावडर घातली, त्यानंतर अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर आणि येथे पाव चमच्याला थोडीशी कमी अशी मिरेपूड घातली.
घातलेले सर्व मसाले एकदा तेलामध्ये मिक्स करायचे आणि वेळ न घालवता लगेच त्यामध्ये मिक्सरमधून काढलेली टोमॅटोची प्युरी घालायची. तर येथे मी चार मीडियम साईजचे टोमॅटोची प्युरी मिक्सरमधून काढून घेतलेली होती. घातलेली टोमॅटो प्युरी मध्यम गॅस ठेवून एकदा तेलामध्ये ड्राय करून घ्यायची. तर बघू शकता एकदम ड्राय असं तेल सुटलेलं वाटण तयार झालंय. यानंतर कमी गॅस ठेवून सर्व फ्राय केलेल्या भाज्या कढाईमध्ये घालायच्या आणि एकदा व्यवस्थित मिक्स करायच्या. कढाईमधील सर्व मसाल्याची कोटिंग भाज्यांना होईपर्यंत भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एकदा मीठ परत मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदम थोडेसे असे गरम किंवा कोमट पाणी आपल्याला येथे घालायचं आहे. तर येथे एकदम छोटेसे तीन ते चार चमचे पाणी येथे घालायचं. त्यापेक्षा जास्त पाणी घातलं तर भाजीमध्ये ग्रेव्ही राहते. तर दोन मिनिटांसाठी भाजीला कमी गॅसवर वाफ देऊन घ्यायची. लक्षात घेण्यासारख्या दोन गोष्टी म्हणजेच भाजी जर जास्त शिजवली तर भाज्यांचे तुकडे होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजेच भाजी जर ताजी नसेल तर भाजी लवकर शिजली जात नाही. तर येथे आपली मिक्स व्हेजची भाजी तयार झालेली आहे. एकदा भाजी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर वरतून थोडीशी जास्त अशी कट केलेली कोशिंबीर घालायची. त्यानंतर कमी गॅस ठेवून भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करायची. भाजी मिक्स करत असताना प्रत्येक वेळेस भाजी तुटणार नाही याची काळजी घ्यायची. तर येथे गॅस बंद केलेला आहे. तयार झालेली आहे आपली एकदम चमचमीत ड्राय मिक्स व्हेज. ज्वारी आणि बाजरीच्या भाकरीबरोबर चमचमीत अशी ही भाजी खायला एकदम चविष्ट लागते. हिवाळ्यामध्ये ताज्या ताज्या अशा या भाज्या आपल्याला मार्केटमध्ये नक्की भेटतात. तर त्यापासून ही ड्राय मिक्स व्हेज नक्की करून बघा आणि भाजी आवडली तर आजच्या रेसिपीला लाईक नक्की करा.